नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत असलेल्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या आधी या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि डि-, डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, शासनाच्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या हालचालींना वेग आला, आला असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभा निवडणुका आधी विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र असणार, ही कर्जमाफी किती लाखांपर्यंत असणार आहे, याचबरोबर कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार आहे, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातल्या हालचालींना वेग आलेला आहे. जे शेतकरी आतापर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत किंवा दोन हजार चोवीस पर्यंत थकीत कर्जदार शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा गोळा करण्याचे काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि राज्या, राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना, राज्यातील जे काही जिल्ह्याचे विविध जिल्हाधिकारी आहेत त्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्या जिल्ह्यातील थकीत कर्जदार किती शेतकरी आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यावर किती कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचं कर्ज आहे, हे संपूर्ण डेटा गोळा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आणि वित्त विभाग व अर्थ वित्त किंवा अर्थ विभागाला हे संपूर्ण माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आतापर्यंत किती शेतकरी कर्जदार आहेत, त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपयांची कर्जमाफी लागणार आहे, हे संपूर्ण डेटा गोळा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आता विधानसभा निवडणुकापूर्वी या शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी भेटू शकते. आता ते शेतकरी कोणते आहेत ते सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जे शेतकरी दोन हजार चौदा दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत कर्जदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत सरसकट सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, जवळपास दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, पहिली योजना आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा आणि या योजनेच्या अंतर्गत जवळपास दीड लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दोन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याचबरोबर याच काळात जे जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार सतराला ही योजना आली होती आणि दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत जे शेतकरी दीड लाखापर्यंत थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याचं जर दीड लाखाच्या वरचं कर्ज असेल तर त्या शेतकऱ्याचं दीड लाख रुपये कर्ज माफ होणार आहे आणि उर्वरित जे काही वरचं कर्ज आहे व्याजासहित ते शेतकऱ्याला स्वतः भरावं लागेल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा रोजी राबवण्यात आली होती. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणण्यात आली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांचं दीड लाखापर्यंत कर्जमाफ झालं. परंतु अद्यापपर्यंत याही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत आता आता अजूनही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफी योजनेच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन राज्य राज्य सर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि ही कर्जमाफी राज्य सरकार करणार आहे, परंतु करणार होतं, परंतु महायुतीला त्यांनी आदेश दिले की गेल्या दोन छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचा डेटा आम्हाला द्या. परंतु महायुतीच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आलेला आलेलं होतं की संपूर्ण जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आहे ती संपूर्ण डेटा डिलीट झालेला आहे. त्यामुळे आता ही कर्जमाफी योजना लांबती की काय असं शेतकऱ्यांना वाटत आहे. परंतु आता अखेर महायुतीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचा डेटा सुद्धा गोळा करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे आणि जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी भेटणार आहे. त्यामुळे जे काही शेतकरी दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत कर्जमाफीपासून वंचित होते त्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा भेटणार आहे. त्यामुळे ही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि ज्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज कर्जमाफी योजना राबवण्यात आली त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ केलं. परंतु याही योजनेच्या माध्यमातून बहुतांश शेतकरी कर्जमाफी योजनेपासून वंचित आहेत. आता छत्र महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ होणार आहे आणि जे कोणी शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होतील त्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी ही कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अजूनही बाकी आहे. त्यामुळे ही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची बाकी असलेली कर्जमाफी विधानसभा निवडणुकीपूर्वी दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे साडेसहा हजार कोटी रुपये, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे जवळपास जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपये आणि असे एकूण सात जवळपास सात हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत या दोन्ही योजने योजनेकरिता वापरला जाणार असल्याची सुद्धा माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता ह्या जे काही कर्जमाफी योजना होत्या याच्या अगोदरच्या होत्या, परंतु या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या दोन लाखापर्यंत किंवा दीड लाखापर्यंत असलेल्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याची सुद्धा माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर विचार केला तर आता नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय, आता नवीन शासन, आता कारण की या आता जे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आहेत आणि एका एकनाथ शिंदे याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा डेटा, नवीन शेतकऱ्यांचा डेटा गोळा करतो आहे आणि शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे की कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांची मागणी जोर धरू लागली आहे कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. तर तर शेतकरी मित्रांनो, जर सर्वप्रथम कर्जमाफी आता ही तर होणारच, कारण की महाविकास आघाडीवाल्यांनी सुद्धा या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीचे आश्वासन दिले. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जर महाविकास आघाडीचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही सुद्धा पहिली सही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या फाईलवर करू. त्यामुळे हे सुद्धा हे सरकार त्यांना चान्स देऊ शक त्यांना वाटतं की आम्ही त्यांना चान्सच देणार नाही, आम्हीच कर्जमाफी करू. त्यामुळे जर कर्जमाफी जर झाली तर शंभर टक्के होणारच आहे. महा एकतर महाविकास आघाडी करेल किंवा महायुती करेल, परंतु जर या महायुती सरकारने जर सध्या जर शेतकऱ्यांची दोन हजार चोवीस पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर पुन्हा हे महायुती सरकार सत्तेवर येईल अन्यथा येणार नाही. आणि जर महाविकास आघाडी सत्तेवर आलं तर महाविकास आघाडी कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता बघूयात काय होते, परंतु कर्जमाफी मात्र होणार आहे. शेतकऱ्यांनो, ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस पासून दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस पर्यंत थकीत कर्ज आहे सध्या तरी भरू नका, कारण की कर्जमाफी करण्याचे संकेत दिसत आहेत. कारण की वित्त विभाग, अर्थ विभाग किंवा शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीच्या हालचालीला वेग दिसतोय. त्यामुळे संपूर्ण जे काही अपडेट पाहता तुम्ही सध्या जे काही तुमचं थकीत कर्ज असेल तर भरण्याचा प्रयत्न करू नका, थोडा वेळ वाट बघा, कारण की या या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये कर्जमाफी मात्र शंभर टक्के होणार आहे. ही मात्र ती आणि नवीन जी कर्जमाफी होणार आहे ती तीन लाखापर्यंत सरसकट असणार आहे. आणि त्या योजनेचं नाव असू शकतं की जर महायुती सरकार सत्तेवर आलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये लागू, अशा पद्धतीचे या योजनेचं नाव असू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.